ये मुझे छेड़ने की कोशिश कर रहा था।
लड़की को छेड़ता है?
सर, हम दोनों लवर्स हैं और ये गुस्से में मना कर रही है।
सच क्या है?
नहीं sir.
This is not a show.
A, तेरी ले चलो इसे। हाँ, इसे गाड़ी में।
व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे जर एखाद्या मुलीने सांगितलं की ह्या मुलाने माझी छेड काढलेली आहे तर पोलीस तुम्हाला मारू शकते का? तर अ, कोणत्याही जरी गुन्हा तुम्ही केला असेल, कितीही अ, क्रुएल तो गुन्हा असेल, कसलाही गुन्हा जरी असेल तरी पोलीस तुमच्यावरती कधीच हात उगारू शकत नाही. एवढंच काही तर जज सुद्धा पोलिसांना अशी ऑर्डर करू शकत नाही की एखाद्या व्यक्तीला मारा. थर्ड डिग्री टॉर्चर किंवा वेगवेगळ्या प्रकारचे टॉर्चर तर ब- भारतीय कायद्यानुसार मान्यच नाही आहेत. त्यामुळे भरपूर लोकांना असं वाटत असतं की एफ आय आरच्या आधी नाही मारू शकत, मग एफ आय आर झाल्यावरती पोलिसांना अधिकार भेटतो का? पोलिसांना कुठेच अधिकार भेटत नाही कसलाच तुम्हाला तुमच्यावरती हात उघरायचा किंवा तुम्हाला मारायचा. अशा प्रकारचं कृत्य जर पोलीस तुमच्यासोबत करत असतील तर नक्की त्यांची कंप्लेंट करा, त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड करा किंवा एखाद्या वकिलाचा सल्ला घ्या आणि वकिलांची मदत घेऊन पोलिसांना त्या शिक्षा अशा अशा पोलिसांना शिक्षा झालीच पाहिजे. कारण अं, आजच्या युगामध्ये अं, जिथे पोलीस हे अं, जनतेचे रक्षक आहेत त्या ठिकाणी पोलीस हे रक्षा न करता प- जनतेला जास्त धमकावणं किंवा त्यांच्याकडनं वसुली करणं, पैसे वसुली करणं अशा प्रकारचे कामं पोलीस जास्त करतात. आणि त्यामुळे पोलीस जर चुकीचं करत असतील तर त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड करा, त्यांच्या विरोधात कंप्लेंट करा. असे पोलीस सस्पेंड झालेच पाहिजेत. आवडला असेल तर लाईक करा.